माजी आमदार बच्चू कडू यांचा राजकीय पुनर्वसन आणि मंत्रिमंडळात समावेश करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये दिव्यांग बांधव रस्त्यावर उतरले होते. शहरातील रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. बच्चू कडू यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. हा पराभव दिव्यांगांना न पचणारा आहे. तेव्हा त्यांचा राजकीय पुनर्वसन करून त्यांना मंत्रिमंडळात समावेश करावा, अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली.
आज दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेड तसेच सकल दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून आज हा आक्रोश मोर्चा व आंदोलन इथं करण्यात आले. आज जागतिक दिव्यांग दिनी दिव्यांगांना मोर्चा काढून आंदोलन करण्याची वेळ म्हणजे ही राज्यासह संबंध देशाला एक दुर्दैव आहे देशाचे की आज दिव्यांगांना जागतिक दिव्यांग दिनी आज मोर्चा आणि आंदोलन करावं लागले. खरं पाहता आज मोर्चा आंदोलन करण्याची वेळ म्हणजे आज दिव्यांगासाठी लढणारे दिव्यांगांचे हृदय सम्राट, आधारस्तंभ माजी मंत्री बच्चूभाऊ कडू साहेब यांचा झालेला पराभव हा नांदेड जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या जिवारी लागलेला आहे. दिव्यांगांच्या अस्मितेचा प्रश्न म्हणजे दिव्यांगांचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांचा झालेला पराभव हा कोणालाच पचला नाही. त्यामुळे आज आम्ही हा आक्रोश मोर्चा काढला. या आक्रोश मोर्चामध्ये नेतृत्व हे माननीय आदित्य पाटील, चंपतरावजी डाकोरे साहेब कुंचेलीकर, मी राहुल साळवे, देवीदासराव बद्देवाड आणि यासह सकल दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी अधिकाऱ्यांनी नेतृत्व स्वीकारले. आणि याची एकच मागणी होती की माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात यावं आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावं. यासह दिव्यांग RPWD act 2016ची तंतोतंत काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच DBT जे शासनाकडून येणारा जिल्हा निवड समितीच्या माध्यमातून येणारा जो निधी आहे, या निधीमध्ये शासन स्तरावरच्या निधीमध्ये दिव्यांगासाठी 5% निधीची तरतूद करण्यात यावी आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना राबवली, त्याप्रमाणे माझी लाडकी दिव्यांग योजना राबवून दिव्यांगांना संजय गांधी निराधाराच्या माध्यमातून 5,000 रुपये मानधन देण्यात यावे, यासाठी हे आक्रोश मोर्चा काढला. या आक्रोश मोर्चाला पूर्णतः यशस्वी करण्यासाठी आनंदभाऊ माने, तसेच प्रदीपभाऊ हनुमंते, रविभाऊ कोकरे, शिवाजीराव सूर्यवंशी, पिंटूभाऊ राजेगोरे यासह शेकडो दिव्यांग बांधव आणि भगिनींनी आज हा मोर्चा यशस्वी करून दाखवला.